जो आपण स्कॉलरशिप संदर्भाशी मोर्चा काढला होता, त्यामुळे विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप तर आली, परंतु काही विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप त्यांच्या खात्यावर पोहोचली नाही. कॉलेज जे विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्र द्यायला अडवणूक करत आहे, त्यासाठी समाज कल्याणचं एक परिपत्रक आहे. कुठल्याही मागासवर्गीय विद्यार्थ्याकडून कॉलेज त्याचे मूळ कागदपत्र देण्यासाठी अडवणूक करू शकत नाही. कुठल्याही विद्यार्थ्याचे जर कागदपत्र कॉलेज किंवा कुठलंही इन्स्टिट्यूट स्कॉलरशिप संदर्भात देत नसेल, तर त्यासाठी आम्हाला संपर्क करावं व तुम्ही समाज कल्याणलाही जाऊ शकता. मी एक खाली तुम्हाला पत्रही याच्यामध्ये टाकत आहे. ज्याला कुणाला लागत असेल त्यांनी हे पत्र घेऊन कॉलेजला द्यावं. मित्रांनो, असंच एक पत्र घेऊन आम्ही देवगिरी महाविद्यालयामध्ये आलो होतो. हे देवगिरी कॉलेज मराठवाडा शिक्षक प्रसारक मंडळाच्या अंतर्गत येतं आणि त्यातलं हे DITMS institute आहे. इथले प्राचार्य गायकवाड सराला आम्ही बोललो असता त्यांनी सरळ म्हणलं आहे की जोपर्यंत फीस मिळत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्याचे मूळ कागदपत्र देणार नाही. आम्ही समाज कल्याणकडून पत्र आणलं आहे, स्पेसिफिक त्यांच्या नावानिशी पत्र आहे. आम्ही त्यांना 2 दिवसाची मुदत दिली आहे. येणाऱ्या 2 दिवसात जर त्यांनी आमचे मूळ कागदपत्र दिले तर ठीक, अन्यथा त्यांना पॅन्थर स्टाईलने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. 2 दिवसाचा वेळ आहे. 2 दिवसाच्या आत त्यांनी विद्यार्थ्याचे मूळ कागदपत्र जमा करावे असे आम्ही त्यांना या ठिकाणी सुचवले आहे आणि तेही लेखी स्वरूपात. जय भीम.